आपलं स्वतःचं घर असणं हे प्रत्येक सर्वसामान्य माणसाचं स्वप्न असतं. मात्र तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल आणि स्वतःचं घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यापुढे एक मोठं आव्हान असणार आहे. कारण आता घराच्या आणि जमिनीच्या किमती गगनाला भिडल्यात. त्यातही भारतातील एका शहरात आता सर्वसामान्य माणसाला घर घेणं अत्यंत कठीण होऊ शकतं. त्या शहराचं नाव आहे मुंबई. मुंबईमध्ये घराच्या किमती आता दुबईप्रमाणे वाढल्या आहेत. अलीकडेच राष्ट्रीय गृहनिर्माण मंडळानं एक धक्कादायक अहवाल प्रसिद्ध केलाय. या अहवालानुसार उत्पन्नाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील 5% श्रीमंत कुटुंबांनाही मुंबईत स्वतःचं घर खरेदी करण्यासाठी तब्बल 100 वर्ष पैशांची बचत करावी लागणार आहे. या आकडेवारीमुळे मुंबई भारतातील सर्वात महागडी रिअल इस्टेट बाजारपेठ बनली आहे. मुंबईत घराच्या सरासरी किमती प्रति चौरस फूट 26,975 रुपये झाल्या आहेत. गेल्या वर्षी दुबईमध्ये या किमती प्रति चौरस फूट 27,884 रुपये होत्या. अहवालात उत्पन्नाचं गणित देखील स्पष्ट करण्यात आलंय. महाराष्ट्रात 4 सदस्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 10.7 लाख रुपये असेल तर या कुटुंबाचा बचत दर 30.2% लागू केला म्हणजेच त्यांची वार्षिक बचत ही 3.2 लाख रुपये होईल. या अहवालानुसार मार्च 2025 मध्ये 1118 चौरस फूट घराची सरासरी प्रति चौरस फूट किंमत 29,911 रुपये होती. यानुसार सर्वसामान्य कुटुंबाला मुंबईत घर घेण्यासाठी किमान 109 वर्ष बचत करावी लागेल.